मोठे सगळे चिल्ली पिल्ली मासे. चल.
पहिलं मला पकडून द्या.
ऐ तू इथंच थांब, एक तर पवता येत नाही आणि चालला आतमध्ये.
मी बसू का मग?
बस तिथं, तुला देतो आम्ही मास.
मोठा पकडशील ना?
होय, एवढाच पकडतो असा मोठा.
आतापर्यंत कधी गावला रे तुला एवढा मोठा?
नादी लागू नका माझ्या, सांगतो आता. उड़ती फिरू मस्त फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में.
ए पम्या, अरे नदी इकडं, मासा पकडतोय तिकडं, कसा गावल?
अरे 2 तास झालं, अजून एक बी मासा घावना.
काय पाम्या, कधी पकडलेत का रे मासे तू?
ए तुझ्या आईला घरी जा घरी.
अरे सागर, ए पम्या, अरे गप बसा की, कशाला भांडताय?
मग सांग ना सागराला.
अरे पम्या घे शांत.
पाम्या, काल मी होतो म्हणून तू वाचला, नाहीतर सरपंचानी तुला चांगलंच दाखवलं असतं.
ए बाबा नको ना त्या सरपंचाचं नाव काढू.
ए पम्या, सागऱ्या, अरे ते सरपंच चांगला माणूस आहे, कशाला उगीच तुम्ही त्याला बोलताय?
ए राहुल्या, तुला तर माहितीये, अरे सरपंच चांगला आहे र, पण त्याचं ते पोरग माहितीये ना कसं आहे.
आईला ते इकऱ्याच्या, ते तर एकटं भेटायलाच पाहिजे रे, चांगलाच रेटायचा आहे त्याला.
ए बाबा नको ती आता भांडणं.
आणि राहुल्या तुला माहितीये का माझ्या आई आणि बा काय बोलल्यात?
काय?
तू जर आता भांडण केलीस तर डायरेक्ट मामाच्या गावाला पाठवतील.
हे राहुल्या, अरे तुझी माशी खाली बघ.
माशू का? कोण आहे रे पम्या?
अरे सारी
अरे वय, मग जाऊ दे की, पकड आपली माशी.
एक होता मासा गावला नाही मला.
ए राहुल, तू इकडं काय करतोय?
अरे गप की, काय ग,
तू इकडं काय करतोय?
कुठं काय माशी पकडायला आलोय, बोल की.
मी पण आलोय.
तू पण आलास का इकडं माकड तोंड्या?
ए सारे, आधीच ठरवलंय आता भांडायचं नाही.
अरे कशाला सारखं भांडता?
मग सांग ना तिला, मी काय बोललो का तिला? तीच भांडते माझ्या संग सारखी.
अरे कशाला भांडता सारखं सारखं?
ती कशी बोलती मग?
अरे लका आता ती काय बोलली का तुला?
मग माकड तोंडे कोण बोललं? माझं भूत.
अरे लका गप की.
बर, इकडं बोंबलत बसण्यापेक्षा गावात जाऊन थोडी त्या पवाराच्या बायकोची मदत करा.
काय झालं?
अरे तिच्या मुलीला शिकायचंय आणि फी भरली नाही म्हणून त्या शिक्षकाने तिच्या मुलीला वर्गाच्या बाहेर काढले.
आणि हे तुला कोण बोललं?
मी आता येत होते तर त्याची बायको सांगत होती रडत रडत.
आईला हे मास्तरड्याच्या,
मास्तरड्याच्या काय आईला म्हणतोय, ते सरपंचाचं पोरग ऐकणार आहे होय?
आईला हे सरपंचाचं पोरग ना पम्या, आईला हिने अख्ख्या गावाचं वाटोळं केले. चल सागऱ्या, चल रे.
चल राहुल्या, हळू ये.
चला. आईला या सरपंचाच्या पोरांनी गावाला येडं केलं. चल, कसं ऐकत नाही बघतोस की आता.
अरे थांबला का, मला चप्पल घाल दे.
चल ए, चल
जाऊ का सारे?
हा जा जा.
अरे राहुल्या,
चल तू
ए सागऱ्या, तू तर सांग राहुल्याला.
चल रे,
इकडे नादी लागू नका, तुला माहिती नाही का?
ए पम्या, चल गप.
अरे सागरे, त्याला बोल तरी.
चल रे तू, आम्ही आहे ना.
हे बघ पम्या, तुला जर यायचं नसेल ना तू नग येऊस. अरे पहिले गावात त्रास देत होतं ते, आता शाळेत बी घुसले.
अरे राहुल्या, शाळा बी त्याचीच आहे.
अरे त्याची शाळा असेल म्हणून आपण कुणावर बी अन्याय होऊ द्यायचा व्हय? ए सागऱ्या, सांग याला.
अरे राहुल्या, भांडण करू नकस.
ए सागऱ्या, आज पतूर आपण गावात कुणावर बी अन्याय होऊ दिला नाही, आणि हे जर गावात कळालं तर गावातली लोक शेण घालतील ना आपल्या तोंडात.
काय तर.
हे बघ पम्या, तुला यायचं असेल तर ये, नाही तर बस इथं. ए सागऱ्या चल.
ए चल पामे, चल
अरे राहुल्या, अरे सागऱ्या,
चल तू.
अरे राहुल्या, अरे सागऱ्या.
नमस्ते, बसा. दप्तर आणलं का मुलांनो? बर, आज आपण गणिताचा विषय शिकणार आहे. कशाचा? चालेल, तुम्हाला मी आता प्रश्न विचारणार, चालेल ना? 2 अधिक 2, 4 अधिक 4. गुड.
सर आती हो?
या ना.
सर, मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं 2 मिनिटं.
बोला.
एक मिनिट हं. ताई, सर, या मुलीची शिकायची इच्छा आहे, पण हिने फी भरली नाही म्हणून तुम्ही हिला काढून टाकलं शाळेतून.
हे बघा ताई, कसं आहे, तुमचं बरोबर आहे, पण आम्हाला पण विचारणार कोणतरी आहे.
अहो, पण असे कुठेच कायदा नाही आहे, कळालं ना?
नाही, पण त्यांनी अगोदर फी भरावी मग वर्गात बसावं ना.
हे बघा, आम्ही जर पोलिसांना किंवा तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कंप्लेंट केली ना तर तुम्हाला नंतर खूप महागात पडेल.
ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही सांगा कोणाला.
अरे थांबा, तुम्हाला बघते सर. दादा, मी इथे शाळेत आले होते तर शाळेत मुलांना शिकायला घेत नाहीयेत. थांब एक मिनिट, बोल त्यांच्याशी जरा. हे घ्या, बोला.
हॅलो दादा, दादा तुम्ही? हा, अच्छा अच्छा अच्छा. ताई बसा ना. Okay okay. ताई तुम्ही बसा ना.
हो, काही गरज नाही आहे. आता कळालं ना मी कुणाची मुलगी आहे?
हो ताई.
अरे, लहान मुलांना तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवता. आज तिची परिस्थिती गरीब आहे, उद्या तुमची असेल, मग काय तुम्ही सगळ्यांना असंच करणार?
नाही.
जर मला परत असं आढळलं ना की तुम्ही दुसऱ्या कोणाबरोबर असं काहीतरी केलंय तर मी आबांना कंप्लेंट करेन तुमची.
चालेल.
आत्ताच सांगून ठेवते तुम्हाला, परत मला काही बोलू नका.
हो. चालेल.
बाळा चल. ताई, खरंच खूप सॉरी. खरं तर मलाही असं अपेक्षित नव्हतं की आमच्या शाळेत असं काही होत असेल. मी तुमची माफी मागते माझ्या भावाच्या वतीने. आता तुम्ही हिच्या शिक्षणाचं अजिबात टेन्शन घेऊ नका. आता काहीच नाही प्रॉब्लेम येणार. आणि तुम्हाला जरी काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही येऊन मला भेटा. मी आता इथेच आली आहे कायमची. टेन्शन घेऊ नका तिच्या शिक्षणाचं. चल बाळा.
काय झालं राहुल?
सागऱ्या, अरे मला एक कळना, या पोरीला गावात येऊन 2-3 दिवसच झालेत, महिला हे सगळं प्रकरण कसं काय कळलं?
होय ना यार, मला बी काही समजणं झालंय रे.
अरे पण सगळ्यात महत्वाचं, ही पोरगी विक्र्याची बहीण निघाली.
हे तुम्हाला नव्हतं माहिती?
नाही ना.
विक्र्या कसं आणि ही याची बहीण अरे पळत आली त्या पोरीसाठी. काही म्हण, पण ही पोरगी जरा मला बरी वाटली.
ए बाबा, बरी बरी काय ना, तो विक्र्या विक्र्या माहिती ना कसा आहे बाबा, तिची बहीण तर लय डेंजर आहे.
बरं एक काम करू, आपण त्या बाईच्या घरी जाऊ आणि तिला विचारू की हिला कसं काय कळलं.
अरे पण राहुल्या, मावशी कामाला गेली असेल की र?
तिच्या पोरीला विचारू.
हा, त्या पोरीलाच विचारूया.
होय.
चल. हिला पोरगी भारी आहे, पण भावासारखी नाही.
ते तर आहेच.
सागरे, विचार बघ तिला, पोरगी कुठे भेटली सकाळी?
अगाऊ ने ती सकाळी भेटलेली मुलगी काय बोलत होती?
मी तिथं रोज रडत होते. ती आली, मग मला म्हणली की काय झालं, तर मी तिला सगळं सांगितलं. तर मग ती मला आहे ना तर ती माझ्या आईकडे घेऊन गेली. मग ती मला
आणि तुला ती शाळेत कशी काय घेऊन गेली आणि तिला कसं माहिती तुझी शाळेची फी राहिलेली?
होय.
हा
झालं तर मी म्हणले शिक्षकांनी मला आहे ना शाळेतनं काढून टाकलं.
वा, मी म्हणलं होतं ना तुम्हा दोघांना. आता ती पोरगी बऱ्याच वर्षानंतर गावात आली. आता तिला ही काय माहिती ही पोरगी कोण आहे, कुठली आहे, काय. पण हिच्यासाठी तिला शाळेत घेऊन गेली आणि तिची फी बी माफ केली रे. जाऊ दे, पण आता कळलं ना ती मोना कशी आहे. बघ आता त्या सरपंचाला पण टेन्शन नसतं. विक्र्यापेक्षा त्याची बहीण चांगली.
ते तर आहेच.
जाऊ दे, कळालं ना आपल्याला ती कशी आहे.
होय होय.
चल जाऊ दे.
पाहुणे, आता रोज शाळेत जायचंय, कळलं का?
हा
हा.
हा, अभ्यास बी करायचा.
चल.
हा, येऊ का?
चल ये पम्या, चल.
हे बघ पाक्या, तुझ्याकडे एक जरा काम आहे.
हा बोला की दादा.
गावात मोनी आली आणि मोनीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
अहो पण दादा, आपल्या ताई साहेबांना कोण त्रास देणार?
त्रास कोण नाही देणार, पण कसं आहे, आपलं गाव जरा गाळ आहे, त्यापेक्षा लक्ष दिलेलं बरं.
ठीक आहे, चालेल दादा.
आणि एक अजून एक विषय होता, तो शाळेत काय विषय झाला रे?
आपली गायकवाडची मुलगी नाही का, तर तिने फीस नाही भरली होती स्कूलची, तर मास्तरांनी बाहेर काढलं होतं तिला.
अरे असल्या गोष्टी होतच राहतात. तुला जे सांगितलंय ना त्याच्यावर लक्ष ठेव फक्त.
ठीक आहे, चालेल दादा, चालेल दादा.
ठीक आहे.
आबा, तुम्ही शाळेचे संस्थापक आहात ना?
हा, काय झालं?
तुम्हाला माहिती आहे का शाळेत काय चालू आहे?
काय
जरा लक्ष द्या.
झालं काय पण?
अहो, शाळेतले शिक्षक मुलांना फी नाही म्हणून शाळेत घेत नाहीयेत.
असं नाही व्हायला पाहिजे.
मी स्वतः बघून आली आहे.
पण हे झालं घडलं कसं आहे?
आबा, मी त्यांना विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की हे सगळं आपल्या दादाने केलंय.
आपल्या पोराने
हो, आपल्या दादाने.
फार नाव घालवलं गड्या त्याने आपलं. अरे फार या पोराने आबरू घातली गड्या. तरी मला वाटतच होतं काहीतरी कुटाने करीत असेल. त्याची वागणूक बिघडली फार. तुम्ही काय केलं मग आता?
आबा, आबा तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना आता. एवढं टेन्शन नका घेऊ. आबा रडू नका, मी आली आहे ना आता, नका टेन्शन घेऊ.
आता हा सगळा कारभार तू बघ, मला बघत नाही सगळीकडे लक्ष द्यायला मला वेळ नाही आता.
आबा नका टेन्शन घेऊ, तुम्ही फक्त तर स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या.
बर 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 बर, आता तूच बघ. हा.
बरं, तुम्ही रडू नका. हां, येते मी.
मला ह्याच पोरीचा आता आधार आहे. पोरगी येते पण आली बाबा काहीतरी कामाला येणार, तीच मला आता लक्ष देईल सगळ्या कामात. काय पोराचा फायदा झाला सांग. पोरगी असून सगळं लक्ष देते हो, मला धीर देते म्हातारपणात.